दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. 10वी, 12वी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क 9518998865, 7499817584, 0086158025 00743.
श्री संत निवृत्तीनाथ महाराज पालखीचं आज अहिल्यानगर जिल्ह्यातील पारेगाव बुद्रुक या ठिकाणी मोठ्या भक्तिमय वातावरणात आगमन झालं. तालुक्याचे आमदार अमोल खताळ आणि त्यांच्या सुविद्य पत्नी नीलमताई खताळ यांनी सपत्नीक या पालखीचं मोठ्या जल्लोषात स्वागत केलंय. तर गळ्यात विणा घेऊन टाळमृदुंगाचा जयघोष करत आमदार अमोल खताळ यांनी या दिंडीत सहभाग घेतला. सध्याचं महायुती सरकार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून आमदार अमोल खताळ यांनी वारकऱ्यांसाठी विशेष सुविधा उपलब्ध करून दिली आहे. पालखीचं आगमन झालं त्यावेळी रिमझिम पाऊसही बरसत होता. मात्र या पावसात देखील मोठ्या जल्लोषात आणि भक्तिमय वातावरणात श्री संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं आगमन झालं. जवळपास 20,000 वारकऱ्यांचा या पालखीत समावेश आहे. यावेळी पारेगाव बुद्रुक आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थही मोठ्या संख्येनं हजर होते. संत निवृत्तीनाथ देवस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट सोमनाथ घोटेकर, अपर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी कुणाल सोनवणे, पोलीस निरीक्षक देविदास ढोमणे, ॲडव्होकेट त्र्यंबकराव गडाख, साहेबराव गडाख, दौलत गडाख यांसह अनेक पदाधिकारी आणि मान्यवरांची उपस्थिती होती.
त्र्यंबकेश्वरवरून निवृत्तीनाथ महाराजांची पालखीचं आगमन होत आहे. गेल्या 8-15 दिवसापासून सर्व ग्रामस्थ निस्वार्थ भावनेने अगदी तयारी करत आहे. सर्व वारकऱ्यांचं चांगल्या पद्धतीनं स्वागत झालं पाहिजे, त्यांची व्यवस्था झाली पाहिजे, यासाठी सर्व मुलं, तरुण वर्ग, वृद्ध सगळेजण अगदी निस्वार्थ भावनेने काम करत आहे. आणि आज आमच्या पारेगावमध्ये चैतन्याचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि आज ही जी पालखी आज आमच्याकडे येणार आहे, मुक्काम करणार आहे, जवळजवळ 60-70 हजार वारकरी आज आमच्याकडे मुक्कामी आहे. आणि सर्व पाहुण्यांचं, वारकऱ्यांचं चांगल्या पद्धतीनं स्वागत करून त्यांची व्यवस्था करण्यासाठी आम्ही सर्व सज्ज आहोत.
निवृत्त देवा काय महिमा वर्णावा, शिव अवतार धरून केले त्रैलोक्य पावन. 10 जूनला त्र्यंबकेश्वर मधून संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या दर्शनाकरता आज नगर जिल्ह्यामध्ये अतिशय अतिशय आनंददायी वातावरणामध्ये, उत्साहाच्या वातावरणामध्ये या वारकऱ्यांचा सन्मान करण्यात आला. याच वेळी या जिल्ह्याचे, तालुक्याचे आमदार, सन्माननीय आमदार अमोलजी खताळ साहेब यांनी या देखील वारकऱ्यांमध्ये संवाद साधला, वारकऱ्यांची सेवा विचारली, काय कमी जास्त आहे त्या अनुषंगानं काय उपाययोजना करता येतील या अनुषंगानं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे कालच या महाराष्ट्र सरकारने सर्व ज्या मानाच्या पालख्यांमध्ये असणाऱ्या ज्या 1190 दिंड्यांना 20,000 रुपये प्रमाणे जे अनुदान घोषित केलं आहे त्याबद्दल मी महाराष्ट्र सरकारचे समस्त दिंडी समाज त्याचप्रमाणे निवृत्तीनाथ महाराज समाज संस्थांच्या वतीने मी हार्दिक स्वागत करतो. आणि ह्या राजकीय वलय जे आहे ते राजकीय वलय वारकऱ्यांकरता आहे, तर हे जसं लाडक्या बहिणी आहे तसंच माझा शिंदे साहेबांचा लाडका वारकरी आहे आणि या लाडक्या वारकरी करणाऱ्याचं सरकार आहे, म्हणून वारकरी सरकार आपण या निमित्तानं सांगू शकतो. आणि दादा अमोल दादांचं ह्या परिसरामध्ये आमचं रस्त्याची असेल व्यवस्था, पाण्याची व्यवस्था असेल, आरोग्य व्यवस्था अतिशय सुंदर या ठिकाणी ते मदत करत असतात. त्याचप्रमाणे आमच्या संस्थांच्या वतीनं साहेबांच्या मनापासून आभार व्यक्त करतो.
राज्याचे आपले उपमुख्यमंत्री साहेब असतील, मुख्यमंत्री साहेब असतील, यावर्षी पहिल्यांदाच या ठिकाणी निधी मिळतोय आपल्या नगर जिल्ह्यासाठी, तर काय सांगाल?
नाही, निश्चितच ही आमची महायुती सरकारची जबाबदारी असल्यामुळं यापूर्वी सुद्धा तत्कालीन जे आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते एकनाथराव शिंदे साहेब, त्यांनी सुद्धा प्रत्येक दिंडीला 20,000 रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतला होता. आणि यावर्षी विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असेल, एकनाथराव शिंदे साहेब असेल, अजितदादा पवार असेल, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असेल, ज्यावेळेस जिल्हा नियोजन समितीची बैठक झाली होती मागच्या वर्षी, मी सुद्धा दिंडीचा जी पालखी आली त्याच्या स्वागतासाठी स्वतः इथं उपस्थित राहिलो होतो. आणि त्यावेळेसच मागच्या वर्षी वादळांनी आणि पावसाने थोडं वारकऱ्यांची गैरसोय झाली होती, त्यामुळे हा मुद्दा मी जिल्हा नियोजनमध्ये उपस्थित केला होता आणि पालकमंत्री महोदयांकडे मागणी केली होती की आम्हाला पारेगाव येथे जी नाशिक जिल्ह्यातून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पालखी येते तर त्याचं स्वागत पारेगाव येथे होत असतं, थांबा पारेगाव येथे असतो. तर यामध्ये आम्हाला वॉटरप्रूफ मंडप असेल, शौचालयाच्या गाड्या असेल, पाण्याची सोय असेल, आरोग्याची सोय असेल, त्या सगळ्या करण्याबाबत आपण ही निधीची मागणी केली होती. त्यानुसार आपल्या या सरकारने, लोकप्रिय सरकारने 2.5 कोटी रुपये अहिल्यानगर जिल्ह्यासाठी दिले होते आणि त्यातील जो काय आपल्याला इथं मदतीची निधीची गरज होती तो निधी सुद्धा आपल्याला सरकारच्या माध्यमातून मिळालेला आहे. त्यामुळे निश्चित एक आनंद आणि समाधान आहे.
साहेब, आज कशा प्रकारे स्वागत आपण निवृत्तीनाथ महाराज पालखीचं केलेलं आहे?
निश्चित मी स्वतः इथं आज उपस्थित होतो. निवृत्ती महाराजांची पालखी आल्यानंतर पालखीचे जे प्रमुख आहेत त्यांच्याबरोबर सुद्धा भेटून त्यांनी सुद्धा यावर्षी समाधान व्यक्त केलंय. यापूर्वी अशा पद्धतीने नियोजन होत नव्हतं, इथं त्यांना अडचणी येत होत्या, हे त्यांनी कबूल केलं आणि त्यानुसार आपण सुधारणा केल्याबद्दल सुद्धा त्यांनी आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिलाय. आणि ज्या पद्धतीने इथं आज प्रांताधिकारी साहेब असतील, संगमनेरचे तहसीलदार असेल, BDO असेल, सर्व विभागाचे प्रमुख इथं उपस्थित आहे आणि सर्वांनी मिळून शासनाच्या वतीने आम्ही स्वागत केलं आहे.
विठ्ठलाची पायीवारी ही महाराष्ट्राची मोठी संस्कृती आहे. यामध्ये गोरगरीब, लहान थोर सर्व सहभागी झालेले असतात. भेदभाव विसरून एकत्र येऊन या वारीच्या माध्यमातून वारकरी आनंद घेत असतात आणि पांडुरंगाच्या चरणी लीन होतात. अहिल्यानगर जिल्ह्यामधील पारेगाव बुद्रुक या ठिकाणी श्री संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं मोठ्या जल्लोषात आगमन होत असतं. तसेच यंदा देखील मोठ्या भक्तिमय वातावरणात आमदार अमोल खताळ यांनी सपत्नीक या दिंडीचं स्वागत केलंय. Dattatray Gholap, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.